बाजूला येतो.
हॅलो गाईज, आम्ही चाललोय जाकादेवी येथे. ह्याच्या बड्डेची पार्टी आहे आणि आमच्यासोबत पैज लावली होती. हा सोहम, याच्यासोबत सुद्धा पैज लावली होती की जाकादेवी गारवा हॉटेल इथे चायनीज चांगलं मिळतं म्हणतो. तिथे आम्ही आज चायनीजसाठी जात आहोत सर्व पोरं. आता आम्ही आलो आहे, गाडीत पेट्रोल भरतोय पंपावर आपल्या आणि तिकडे आपली मित्रमंडळी वाट बघतायत. हे बघू शकता तुम्ही, जाकादेवी येथे. मित्रांनो, खूप दिवस मूड होता चायनीज खायचा. मग सौरभ केदार याने पैजसुद्धा लावली होती की पार्टी दिली तर जाकादेवी हॉटेल गारवा चायनीज सेंटरलाच देईन. आम्ही चाललो आहे हॉटेल गारवा जाकादेवी येथे. तिथे तेच आम्ही मागच्या वेळी गेलो तेव्हा आम्हाला आवडली होती. तर आता आम्ही परत एकदा आमच्या सर्व मित्रांना घेऊन चाललोय. हॅशटॅग सर्व मित्र परिवार. म्हणून आम्ही तिकडे जायचा एक प्रयत्न केला होता, पण दोन तीन वेळा तो फेल झाला होता. पण आता भरपूर दिवसांनी तो प्लॅन आम्ही सक्सेस करतोय. तर आत्ताच आपण पोहोचलोय जाकादेवी गावात.
चौकस घे.
बघू शकता तुम्ही जाकादेवीची बाजारपेठ.
सकाळी मी
बंद झालाय, मी आलोय उशिरा.
दर्शन खापरेची स्टोरी बघितली का? दर्शन खापरे सकाळी.
आम्ही आलोय हॉटेल गारवा येथे, I mean Garwa Chinese centre येथे.
मला वाटतं तिथे आहे की काय गारवा नाव आहे.
त्यांच्या चायनीज सेंटरचं मेन्यू कार्ड तुम्हाला दाखवतो. मेन्यू कार्डचे रेट तुम्ही बघू शकता. आम्ही आमची ऑर्डर दिली त्यांना. कशी तुम्हाला झलक दाखवतो बल्बची. आला आमचा टाइमपास मध्ये ठेवला रातचा आयफोन. हे सूप मी माझ्यासाठी ऑर्डर केलं होतं, मला सर्दी झाली होती म्हणून. सूप एक नंबर होतं. स्पॉन्सरचा मूड ऑफ झालेला आहे, पण आम्ही बघू शकता तुम्ही रील बघतायत, हसतायत जरा गालात. बघितले त्याने आपल्याला किल्लर स्माईल दिले. का स्पॉन्सर?
युट्यूबला सपोर्ट करणार आहे.
तर आले आमची main dish chicken chilli rice. बघूया चिकन चिली राईस कसं वाटतंय. आर्यन भाऊचा एक रिप्लाय बघूया. एक नंबर झाला आहे, टेस्टला भारी होतं. आणि त्यांचं किचन बघू शकता तुम्ही.
आणि त्याचबरोबर आम्ही आणखीन एक डिश ऑर्डर केली होती, चिकन लॉलीपॉप. तीसुद्धा एक नंबर होती. त्याचा रिव्ह्यू आपण ऋग्वेदकडून घेऊया. ऋग्वेद, कसा वाटला? एक नंबर भावा. तर निघालो आता आम्ही हॉटेल गारवा इथून चायनीज खाऊन. इथे आलात तर नक्कीच एकदा भेट द्या. हॉटेल कोकण गारवाच्या समोरच असलेलं गारवा चायनीज सेंटर, एक नंबर टेस्ट भारी आहे. आलात तर नक्की भेट द्या. तर जाऊया आता घरी, खूप उशीरसुद्धा झाला आहे. भेटूया आता नवीन व्लॉगमध्ये. नक्कीच काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर भेटू नवीन व्लॉगमध्ये. तर काळजी घ्या मित्रांनो. चलो, बाय बाय.